हॅलो, मी Amarjyoti Khedkar. आज मी तुम्हाला दुधी भोपळ्याची भाजी दाखवणार आहे. आता दुधी भोपळा म्हटला की बऱ्याच लोकांना आवडत नाही तो. दुधी भोपळा हा शरीरासाठी खूप चांगला आहे आणि जरी आपण रोज त्याचा ज्यूस नाही पिऊ शकलो किंवा पिणार नसलो तरी आपण आठवड्यातनं दोनदा ही भाजी नक्की करून खावी. आता दुधी भोपळ्याची भाजी वेगळ्या वेगळ्या प्रकारे होऊ शकते, म्हणजे मी करते, पण आज मी तुम्हाला खूप सोपी पद्धत दाखवणार आहे की जेणेकरून अगदी नवशिके लोक आहेत जे ज्यांना आत्ता स्वयंपाक करायला शिकले ते अगदी करू शकतात आणि ती भाजी खरंच चांगली लागते. आमच्या घरात सगळ्यांना आवडते, तुम्ही पण नक्की करा आणि खा. दुधी भोपळा, काकडी ह्या भाज्या उन्हाळ्याच्या दिवसात नक्की खाव्या आणि करायला सोपी 10 मिनिटात भाजी होते, तर त्यामुळे मी आज तुम्हाला ही भाजी दाखवते. आता ह्या भाजीसाठी काय काय साहित्य लागते ते दाखवते मी तुम्हाला. हा दुधी भोपळा मी गॅस पहिल्यांदा चालू करते. हा दुधी भोपळा मी चिरून घेतलेला आहे. त्याच्यासाठी या 2 मिरच्या घेतल्या, कढीपत्ता घेतला, कोथिंबीर आहे. कोथिंबीर मी कापली नाही आत्ता, कारण ती टाकायच्या वेळेलाच मी कापीन, कारण नाहीतर त्याचा वास उडून जातो. तर साहित्य पण फारसं लागत नाही. हे फोडणीच्या ह्याच्यामध्ये मोहरी लागते, हिंग लागतो, हळद आणि मी थोडीशी धणेजिऱ्याची पावडर टाकते, नाही टाकली तरी चालते. आणि भाजी शिजली म्हणजे थोडीशी शिजायला आली की त्याला मीठ घालायचं आणि ओलं खोबरं कोथिंबीर किंवा जर खोबरं कोणी खात नसेल किंवा नसेल घरामध्ये तर दाण्याचा कूट टाकायचा आणि कोथिंबीर घालायची. कोणाला जर आवडत असेल तर थोडंसं लिंबू पिळायचं, आवडत नसेल तर नका पिळू, ते काय ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर करा. तर आत्ता आपण करतोय दुधी भोपळ्याची भाजी. तर आता मी प्रथम कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी टाकते आता तेल. आता ह्याला तेलसुद्धा फार लागत नाही. आता मी हे बघा एवढी मोठी पळी भरून तेल टाकणार आहे, एकच पळी. तर आता ही तेल चांगलं तापलं की ह्याच्यामध्ये आपण मोहरी टाकायची आहे, हिंग टाकायचं आहे. आता ह्या मिरच्यांचं तुम्हाला सांगते, आम्ही एवढ्या भाजीला ह्या 2च मिरच्या मी घालणार आहे, त्या पण असे फक्त तुकडे करून तोडून, कारण आमच्याकडे तिखट फारसं आम्ही खात नाही. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तुम्ही जास्त घाला, बारीक चिरून घाला, कसंही घाला. मी फक्त असे हे तुकडे करून घालणार आहे. मग हे कढीपत्ता, मिरची, आणि आता आपलं तेल तापले का बघूया. थोडीशी मोहरी टाकून बघायची, तडतडायला लागली की तेल तापलं. आता ती थोडीशी अजून व्हायला पाहिजे, थोडंसं तेल तापायला पाहिजे.
आणि मिरच्या आणि कढीपत्ता टाकल्यावर थोडं झाकण ठेवायचं, म्हणजे ते उधळत नाही तेल सगळीकडे, आपला गॅस खराब, ओटा खराब होत नाही. आता हे आपलं तेल तापलं आहे. आता बघा, मी तुम्हाला दाखवते. मी एवढी मोहरी टाकते, त्याच्यानंतर हिंग टाकते आणि हे मिरच्या आणि कढीपत्ता टाकते आणि ते उधळतं म्हणून त्याच्यावर झाकण ठेवायचं. झालं. तर हे टाकून झालं, थोडीशी मिरच्या झाल्या की आपण ही भाजी टाकणार आहोत. भाजी टाकली की ह्याच्यावरच आपण थोडी हळद, हे बघा, आणि थोडी धणे जिऱ्याची पावडर. आता ही भाजी ढवळून घेऊया. दुधी भोपळा, काकडी ह्या भाजींना ना अंगचा रस असतो, म्हणजे ह्या अशा रसरशीत भाज्या असतात, त्याला पाणी सुटतं, त्यामुळे ह्याच्यात पाणी वगैरे काहीही घालायची गरज नाही आहे. तर ही भाजी मी टाकलेली आहे फोडणीला. आता गॅस आपण बारीक करायचा आहे, मीडियम ठेवा पाहिजे तर किंवा बारीक करा. गॅस बारीक केला आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आणि 5 ते 10 मिनटं, म्हणजे मध्ये तुम्ही बघू शकता, पण बघायची गरज नसते, कारण ह्याचं ह्याला पाणी सुटतं, त्यामुळे भाजी करपत नाही. त्यामुळे आता आपण 10 मिनिटांनी बघू काय करायचं ते. हे बघा, आता 5 मिनटं झालेली आहेत. ह्याला हे जे ह्याला वाफेचं जे पाणी असतं ते ह्याच्यात घातलं तरी चालतं. आता 5 मिनिटात भाजीला बघा जरा पाणी सुटतंय, जरा रसरशीत दिसते, तर ते शिजली आहे म्हणजे बघायचं. अजून थोडी शिजायला पाहिजे, म्हणजे अजून 5 मिनटं आपल्याला ठेवायला पाहिजे. पण आता आपण मीठ घालू शकतो. तर आता मी थोडं मीठ घालते त्याच्यामध्ये चवीनुसार आणि परत मी 5 मिनटं झाकून ठेवणार आहे. 5 मिनटात ती शिजते भाजी, म्हणजे भाजी फोडणीला घातली की परतून 5 मिनिटांनी तुम्ही ढवळा, 5 मिनिटांनी मीठ घाला त्याच्यात ढवळून आणि परत झाकण ठेवा आणि परत 5 मिनटं झाकून ठेवा. आता त्याचं त्याला पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे पाणी घालायची गरज पडत नाही आणि करपेल ही भीती पण नसते. त्यामुळे आता 5 मिनिटांनी आपण बघूया. आता परत 5 मिनटं झालेली आहेत, आपण बघूया आता भाजी.
आता ही भाजी तुम्हाला दिसते का, ह्याला असं तेल तर आपण थोडंच घातलं होतं, तर ती भाजी अशी ओलसर झाली आहे, म्हणजे त्याचं त्याला पाणी सुटलेलं आहे. आणि आता आपण बघूया पालथ्यानी. हां, हे बघा, आता मोडते ही भाजी, म्हणजे ही शिजलेली आहे. आणि तुमच्या एक लक्षात आलं असेल, मी भाजी फोडणीला घातली तेव्हा ती जास्त होती आणि आता ती श्रिंक झाली, अशी आकसली आहे आणि थोडी दिसते. आता हे आपण मीठ घातलेलं आहे, भाजी शिजलेली आहे. आता ह्याला आपण ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालणार आहोत. आणि छान ढवळून घेऊन आता ही आपली, आता मी गॅस बंद करते. आपली भाजी तयार झालेली आहे. मोजून 10 मिनिटात झालेली आहे भाजी. गॅस बंद केला. आता आपली ही भाजी तयार. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलंच आहे, म्हणजे जर ओलं खोबरं नसेल आपल्याकडे, दाण्याचा कूट घालावा. पण दाण्याचा कूट हा घालताना तो असा खूप बारीक मिक्सरमधनं काढलेला नसावा, तो थोडासा असा दाणेदार असावा. म्हणजे दाण्याचा कूट थोडासा दाताखाली आला ना की तो खूप छान लागतो. तर दाण्याचा कूट घाला किंवा ऑप्शनल आहे, दाण्याचा कूट किंवा ओलं खोबरं दोन्हीपैकी एक घाला. आणि काहीच नसेल तर काहीच घालू नका, आणि ह्या दोन्हींनी चव छान येते. कोथिंबीर खोबरं घातलं म्हणजे ही भाजी आता झालेली आहे. ह्या भाजीला काय आता साहित्य जास्त काही लागत नाही. मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, फोडणीसाठी मोहरी, हिंग आणि हे घातलं आहे मी, थोडीशी धणेजिऱ्याची पावडर घातली आहे. 10 मिनटात शिजली, 5 मिनिटांनी बघायचं, त्याला थोडासा ओलसरपणा येतो, कारण ती भाजीला मुळातच त्या भाजीला पाणी असतं, ते पाणी सुटतं. आणि मग 5 मिनिटांनी त्यात मीठ घाला, ओलं खोबरं किंवा दाण्याचं कूट घाला, कोथिंबीर घाला, भाजी तयार. खाण्यासाठी भाजी तयार. नक्की करून बघा, खा आणि आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. जर आपण आठवड्यातनं 3-4 दिवस तुम्ही जर बाहेर म्हणजे असं काही चटकपटक किंवा मसालेदार पदार्थ खाल्ले तर 2 दिवस ही भाजी नक्कीच खा, तुमच्या शरीरासाठी चांगली आहे. उन्हाळ्यात खूप गारवा मिळतो ह्यानी आणि पोटाला खूप छान आहे. त्यामुळे नक्की करा, नक्की खा आणि तुम्हाला कशी वाटते, आवडली की नाही आवडली हे मला नक्की सांगा. धन्यवाद.